पुण्याची लोकसभा निवडणूक आता दिवसेंदिवस वेगवेगळे वळणं घेतीये आणि कुठंतरी ही निवडणूक काय राहणार आहे याबद्दल सगळ्यांच्या मनात एक प्रश्नचिन्ह आहेच. पण सोबतच यामध्ये एक साधा साधा प्रश्न जर आपण लोकांना विचारला तर लोकांचं सहजासहजी उत्तर येतंय की यावेळेसही पुण्याचा जो पॅटर्न राहणार आहे तो पॅटर्न हा धंगेकर पॅटर्न राहणार आहे. आता नेमकं धंगेकर पॅटर्न कशामुळे येऊ शकतो, याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत, कोणकोणत्या गोष्टींमुळं त्यांची निवडणूक सोपी जाऊ शकते आणि भाजपाच्या कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे त्यांना मोठा फटका बसू शकतो. रात्रीच एक गोष्ट व्हायरल झाली, त्या व्हायरल गोष्टीतून जर आपण पाहिलं तर ती गोष्ट मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाला नुकसान देणारी ठरू शकते. दुसरीकडे आहेत वसंत मोरे. आता वसंत मोरे सोबत त्यांचा एक फॅन बेस आहेच, त्यांचा स्वतःचा मतदार आहेच, पण सोबतच वंचितही आहे. आता वंचित सोबत असल्यानं काय फरक पडणार आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उशावाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. पुण्याची निवडणूक म्हणजे विशेष म्हणजे खासदारकीची निवडणूक, लोकसभेची निवडणूक म्हणजे वेगळं समीकरण असतं. आता बापट साहेब होते तेव्हा जर विचार केला तर भारतीय जनता पक्षाचा एक गठ्ठा मतदान कुठंतरी होत होतं. पण असंही बोललं जातं की जो कसब्याचा आमदार असतो तोच इथला खासदार होतो, अशी एक सगळीकडे चर्चा आहे. आता जर कसब्याचा विचार केला तर धंगेकर पॅटर्न तिथं चाललेला आहे. म्हणजे एका सभेत चंद्रकांत पाटील असं म्हणले होते की काय धंगेकर धंगेकर लावलंय, who is Dhangekar? हे who is Dhangekar नंतर टॅगलाईन बनलं आणि या एका वाक्यानं सगळे राजकीय समीकरण बदलली आणि राजकारण बदललं, निवडणुकीचे परिणामही बदलले आणि धंगेकर निवडून आले. आता एक दीड वर्षाच्या आम आतमध्येच त्यांना दुसऱ्यांदा संधी भेटतीये आणि दुसऱ्यांदा संधी ही आता पहिल्यासारखीच म्हणजे महाविकास आघाडीकडून भेटते. पण यात छोटासा एक फॅक्टर असा आहे की तेव्हा अजितदादा पवार सोबत होते, आता अजितदादा पवार सोबत नाहीत, एवढाच काय तो फरक यामध्ये पडलेला आहे. आता यामध्ये जर आपण विचार केला तर अजितदादा पवार आणि त्यांचे संबंध जर आपण पाहिले तर कुठेतरी असं वाटतंय की अजितदादा यामध्ये भारतीय जनता पक्षाला हवी तितकी मदत करतील का याबद्दल शंका निर्माण केली जाते. अर्थातच त्यांचा सहयोग कुठेतरी धंगेकरांना असू शकतो, कारण त्यांची मैत्री ही चांगली आहे असंही बोललं जातं. आता दुसरीकडे जे मोहोळ आहेत, हे मोहोळांचं जर आपण पाहिलं तर त्यांनी स्थानिक राजकारणात काम केलेलं असलं तरी त्यांचा एक मोठा फॅन बेस कुठंतरी कमी दिसतो धंगेकरांपेक्षा. आता जर आपण भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व पाहिलं तर कसब्याच्या निवडणुकीत त्यांना स्पष्टपणे पराभव स्वीकारावा लागला होता. अर्थात आता ही जी समीकरणं आहेत ती बदलली असली तरी त्यांच्यावरचा जो एक विश्वास आहे धंगेकरांवरचा तो अजूनही कायम आहे. त्यानंतर त्यांनी जे जे प्रश्न मांडले, म्हणजे ते विधानसभेत प्रश्न मांडले असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून पुण्यासाठी प्रश्न मांडले असतील, हे सगळे जर काम पाहिलं, शेतकऱ्यांसाठी त्यांनी जो आवाज उठवला होता, विधिमंडळाच्या बाहेर जे आंदोलनं केली होती, हे सगळे जर पाहिले, त्यांचे मुद्दे पाहिले तर तो कुठेतरी सर्वसामान्यांचे मुद्दे उपस्थित करून भांडणारा नेता आहे असं वाटतं. कारण की गरज पडली तर ते प्रशासनासोबत वादही घालतात, पण सर्वसामान्य जनतेच्या सोबत राहतात. आता सर्वसामान्य जनतेच्या सोबत आणि नेहमी सदैव अवेलेबल असणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आता हेही असलं तरी दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या जे पत्रक आहे ते पत्रक काल एका ठिकाणी व्हायरल झालं आणि ते पाहण्यात आलं. त्याची सत्यता अजूनही स्पष्ट नसली तरी ते पत्र नक्कीच सगळीकडे व्हायरल होते. त्या पत्रामध्ये स्पष्ट स्पष्ट जातीय उल्लेख केलेला आहे आणि जातीय उल्लेखामुळे कुठेतरी हे समीकरण बदलू शकतं, कारण की त्या पत्रकामध्ये फक्त ब्राह्मण समाजाला समोर ठेवून लिहिलेलं आहे आणि ब्राह्मण समाजाची मतं मिळवण्यासाठी बाकीच्या समाज घटकांना, जाती घटकांना नावं ठेवण्याचा कार्यक्रम त्या पत्रिकेत झालेला आहे. आणि निश्चितच ही मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल, यामध्ये सगळ्या मतदारांच्या भावना दुखवणार आहे. आणि ही एकच गोष्ट, जसं who is Dhangekar ही एक चूक भारतीय जनता पक्षाला मोठी महागात पडली होती, तसं हे पत्रकही मोठ्या प्रमाणात महागात पडू शकतं. हे आता पत्र कधीचं आहे, कोण लिहिलं, कोणासाठी लिहिलं, हे सगळं कोणालाही माहित नसलं तरी, स्पष्ट नसलं तरी लोकांपर्यंत जो संदेश जातोय म्हणजे कुठे ना कुठे त्यात काहीतरी सत्यता आहे, छापील आहे म्हणजे सत्यता आहे असंही बोललं जातं. आता निश्चितच हे पत्रक लोकांच्या भावना बदलू शकतं, इतकी ताकद असू शकते. आणि साहजिकच जातीवर गोष्ट आली की कोणताही माणूस भावनिक विचार करतो असंही दिसतं. त्यामुळं या पत्रकाचा सरळ सरळ फायदा हा धंगेकरांना होईल. दुसरी गोष्ट म्हणजे वसंत मोरे आता वंचितकडून लढताय वगैरे, त्यांचा फॅन बेस चांगला आहे. आता हे सगळं जर गणित पाहिलं तर वसंत मोरे हे कुठेतरी धंगेकरांपेक्षा कमी ठरतात. याचं सरळ सरळ कारण म्हणजे हे विद्यमान आमदार आहेत, ते निवडणूक जिंकलेले आहेत नुकतीच, त्यांचा जो मध्यंतरी मध्यंतरीचा काळ गेला एक वर्षाचा, त्यात त्यांनी कामं केली आहेत आणि कुठेतरी वंचित बहुजन आघाडीत हे नव्यानंच आलेत, मोरे आतापर्यंत ते मनसेसोबत होते, मग तिकिटासाठी त्यांनी मनसे सोडलं आणि वंचितकडे आले का, असाही विचार करणारा एक वर्ग आहे. म्हणून त्यांच्याकडे किती विश्वास टाकायचा असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. आता या सगळ्या समीकरणात जर विचार केला तर जातीय समीकरण सांभाळण्यामध्ये किंवा सर्व समाज बांधवांना एकत्रित करून चालण्यामध्ये धंगेकरांचाही एक वेगळा शैली आहे. सगळ्या समाज लोकांना, सामाजिक घटकांना ते सोबत घेऊन चालतात, याचा फायदा पुण्यामध्ये होईल आणि पुन्हा एकदा त्यांच्याच नावाचा गुलाल उधळला जाईल असंही बोललं जातंय. आता नेमकं पुण्याचं राजकारण काय असू शकतं, पुण्यातला येणारा खासदार कोण असू शकतो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.